संताप, संताप आणि फक्त संताप. गेला आठवडाभर आपला भारत देश दुःखसागरात बुडालेला पाहायला मिळतोय. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 27 निष्पाप जीवांनी आपला प्राण गमावलाय. त्यामुळं प्रत्येक भारतीय हा चिडून उठलेला आहे.
पहिला मी याचा निषेध करतोय. आमच्यासारख्या युवकांना AK-47 द्यावं, त्यांना आम्ही घुसून पाकिस्तानात मारू.
त्याच्यावर कठोर काहीतरी पावले उचलायलाच पाहिजेत, जेणेकरून परत हे कोणी करता कामा नये.
माझं एकच म्हणणं आहे, भारतानं आपल्या येणं यांच्यावर एकच अणुबॉम्ब टाकावा आणि सगळा देशच उडवून टाकावा.
जसं आपण अणुबॉम्ब टाकला तर ते पण अणुबॉम्ब टाकणार आहेत, बरोबर आहे का? युद्धानं काय होणार नाही, ह्या माझं हे आहे.
संताप, संताप आणि फक्त संताप. गेला आठवडाभर आपला भारत देश दुःखसागरात बुडालेला पाहायला मिळतोय. जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्यामध्ये 27 निष्पाप जीवांनी आपला प्राण गमावलाय. त्यामुळं प्रत्येक भारतीय हा चिडून उठलेला आहे. त्यांची तळपायाची आग ही मस्तकात गेलेली पाहायला मिळते. जगाच्या नकाशातून पाकिस्तानला आपण तडीपार करूया किंवा हा दहशतवाद मिटवून टाकूया आणि यासाठी जो काही ठोस निर्णय घ्यायचा आहे तो आपण घेऊया, अशा काहीशा चर्चा आपल्याला पाहायला मिळत आहेत. कोल्हापूरवासियांच्या या काही चर्चा आहेत त्या आपण Kolhapur टीव्हीच्या माध्यमातून आज घेणार आहोत. नमस्कार, मी संघवी राजवर्धन, Kolhapur टीव्हीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत.
ती अत्यंत चुकीची घडलेली घटना आहे आणि हे रोज उठून इथं हल्ला झाला, तिथं हल्ला झाला, एवढी जण गेली, तेवढी जण गेली, इथं 100% या पाकिस्तानचा त्यांना सपोर्ट आहे. माझं एकच म्हणणं आहे, भारतानं आपल्या येणं यांच्यावर एकच अणुबॉम्ब टाकावा आणि सगळा देशच उडवून टाकावा. म्हणजे रोज उठून यांची कटकट नको. आणि इथं तिथं आता 28 गेल्यात, भारतानं एकच अणुबॉम्ब टाकून यांना यांचा देशच उडवूया. म्हणजे रोज उठून इथं हल्ला झाला, तिथं हल्ला झाला आणि बाकीच्या लोकांना विनाकारण याचा त्रास होत जातोय. त्यामुळं माझा म्हणणं असं आहे की
पहिला मी याचा निषेध करतोय. आमच्यासारख्या युवकांना AK-47 द्यावं, त्यांना आम्ही घुसून पाकिस्तानात मारू.
एवढं रक्त सळसळतंय आपलं की काहीतरी आपण निर्णय घ्यायला पाहिजे आणि बंदोबस्त करायला पाहिजे.
घ्यायला पाहिजे. सारखं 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 हेच आता दहशतवादी हल्ले व्हायला, त्यामुळं युवकांना हे द्यावे, गन देऊन यांना उडवून टाकावे.
पाकिस्तान हा दहशतवादी तयार करण्याचा अड्डा बनतोय का असं वाटतंय का?
100% 100% वाटतोय का तीच तयार करतात, दुसरं कोण करणार आहे? की त्यांचा पाठिंबा असल्याशिवाय एवढी त्याची धाडस होणार नाही आणि आपल्या भारताच्या नादाला लागायचं तेवढं यांचं सोपं नाही. त्यामुळे हे चोरून काय असं ना, एक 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 तयार करायची, थोडी थोडी तयार करायची आणि अशी घुसवायची आणि ह्यो हल्ला करायचा. म्हणजे त्या हल्ल्यात मग आपले निष्पाप बळी सगळे जातात, कारण ते आम्हाला त्याचं वाईट वाटते. त्यामुळे हे मी म्हटलोय ना मगाशी तुम्हाला, ह्यांच्या एकच अणुबॉम्ब टाक्या आणि यांचा विषय सगळ्यांचा संपवून टाकूया, म्हणजे ती पण निवांत राहतील आणि इथे इंडिया पण सुखी राहील.
इथं काही आपले रिक्षावाले काका आहेत, त्यांना पण आपण विचारूयात.
की सध्या आता बघितलं की शांततेचं वातावरण आपल्या भारतात निर्माण झालंय, कारण 26 लोकांनी आपला प्राण गमावलेला आहे आणि अंधाधुंद जो काही गोळीबार केलाय त्यामुळं देशात एक अशांततेचं वातावरण पसरलेलं आहे. काय वाटतं की आपण काय पावलं उचलायला पाहिजे?
त्याच्यावर कठोर काहीतरी पावले उचलायलाच पाहिजेत, जेणेकरून परत हे कोणी करता कामा नये. आता आपले भारतीय लोक बरेच आहेत की जे पर्यटन बाहेर जातात, पण त्यांना तिथं नाहक त्रास हा होतो. पण ह्याच्यापूर्वी कधी होत नव्हतं, पण आता हा अचानक हल्ला झालेला आहे तर लोक पण सैरावर झालेले आहेत. त्यामुळे लोकांच्या मनात भीती पण आहे आणि त्याच्यावर हा एक काहीतरी उपाय झाले केलाच पाहिजे, जेणेकरून त्यांनी परत हे करता कामा नये, असं काहीतरी झालंच पाहिजे त्याच्यावर.
मग काय वाटतंय, कशामुळे झालं असेल? आपली सुरक्षितता कमी पडते का किंवा काय आपण कुठे कमी पडतो?
हे आपले भारतात आता अर्थव्यवस्था पण चांगली आहे, जेणेकरून भारतात सगळं चाललेलं आहे, सगळं नीट व्यवस्था चाललेली आहे आणि जेणेकरून त्याच्यात हे दुफळी माजण्याचं काम त्यांचं आहे, त्यामुळे त्यांनी हे काहीतरी असं केलेलं असेल ना.
आता सोशल मीडियावर आपण बघितलं तर लोक म्हणजे खूप चांगल्या प्रतिक्रिया देत आहेत एकंदरीत की भारतानं काय करायला पाहिजे किंवा प्रत्येक जण आपलं मत मांडतोय. तुम्हाला काय वाटतं की म्हणजे हिंदू मुस्लिम असं काही आपण जे सलोख्यानं राहतो,
नाही नाही, हिंदू मुस्लिमचा हा काय विषय नाही, पण त्यांनी काय केलेलं आहे, हिंदू मुस्लिम त्यांनी आता इथं भारतात आपल्या फूट पाडण्याचं त्यांनी काम केलेलं आहे, जेणेकरून भारतातल्या भारताचं बांधवांना आपण तिथं साईडला राहावं, हे त्यांनी काम आता चालू केलेलं आहे. पण तसं काही होऊ शकत नाही इथं तसं त्या सोडून. तसे म्हणजे भारतीय नागरिक आपले तसे समस्या चांगले आहेत की त्यांना की बाबा हे आपण करू शकत नाही, पण त्यांचं हे कामच आहे की त्यांनी हे धोरणच त्याचं ठेवलेलं आहे की तुमच्या जर दुफळी माजवायची आणि आम्ही इकडे साईडला राहायचं.
मोदींनी डायरेक्ट ऍक्शन घ्यावी का?
हो, घ्यावे घ्यावे. आता आता काय तेवढं वेळ गेलेलीच आहे. आता ह्याच्यापूर्वी पण त्यांना असं किती वेळा तर त्यांना माफ केलेलंच आहे, पण आता ॲक्शन चालू आहे ही चांगल्या पद्धतीने त्यांनी चालू केलेलं आहे. मुळात आता त्यांनी पाण्याचं जे धोरण केलेलं आहे ते स्थगित केलं आहे, ते चांगलंच केलेलं आहे. त्याशिवाय त्या लोकांना पण म्हणजे लोकांना समजण्यापेक्षा त्या लोकांना कळलं पाहिजे की जे कारवाई करतात आता.
युद्धानं काय होणार नाहीये, ह्या माझं हे आहे. हा एक गोष्ट आहे की पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे का, तर 100% शिकवलं पाहिजे. पण तो जो काही धडा शिकवायचा तो निर्णय प्राईम मिनिस्टर घेतील, NSA असतील आपले ते घेतील. साहेबांनी जशी उत्स्फूर्त प्रतिक्रिया दिली, बरोबर आहे, ज्यांचं योग्यच आहे म्हणणं, पण आम्ही सामान्य नागरिक सांगू शकतोय का की ही प्रतिक्रिया आता यांना म्हणलं अणुबॉम्ब टाका, मी म्हणलं अणुबॉम्ब टाकू नका, तर आमचं ऐकणार आहे का कोण? आम्ही फक्त एवढं सांगू शकतो की काय झालंय ते चुकीचं झालंय आणि त्याच्यावर जो काही निर्णय घ्यायचा असेल, आता मागच्या वेळी जसं आपण एअर स्ट्राईक केल्या तसं त्यांना उत्तर दिलंच पाहिजे. आणि 1001% पाकिस्तान हे दहशतवादाला खतपाणी घालतं का, तर 100% घालतंय.
जसं मोदीजींनी त्यांचं 5 नदींचं पाणी जसं रोखलेलं आहे, तसं त्यांना ज्यांनी कर्म केलं तसं त्यांना फळ द्यायला पाहिजे. जसं मोदीजी करायला आहेत ते सगळं बेस्ट करायला लागलेत. आणि परत त्यांना आतंकवाद्यांना मारून ज्याच्या मागं कोण होतं त्यांना पूर्णपणे शोधून त्यांना पूर्ण मारायला पाहिजे परत.